ए हे, आज तर मस्तच मजा येते. आज तर कामवाली येऊन राहिली म्हणते घरात. आता लवकर लवकर कामं करतो, स्वयंपाक गिंपाक करतो आणि डबा गिबा सगळं देऊन देतो पिंटू दादाले आणि मस्त मग आराम करन आणि काम करण्यावाली काम करन. मग तर आता मजाच मजा आहे म्हटलं. आता तर मस्त मोबाईल पाहत जाईन मी, दिवसभर मोबाईल पाहत जाईन. स्वयंपाक केला का मस्त मोबाईल, स्वयंपाक केला का मस्त मोबाईल. आता तर मस्तच बनवून आली म्हटलं. आता हे राधिका वहिनी आली तरी चालते आणि नाही आली तरी चालते, काही टेन्शन नाही आता मला. पण हे आता पावणे दहा वाजत येऊन राहिले आणि दहाचा टाईम होऊन राहिला, अं, तरी हिचा तर मंगलाबाईचा तर याचा पत्ताच नाही आहे. अं, केव्हा येते काय माहीत, लवकर आली पाहिजे, लवकर लवकर होऊन जाईल मग सगळं. मस्त तिले महाराणीसारखी मी मस्त सांगन, हे कर ते कर ते कर, आणि ते मी गुलामासारखी मस्त कामं करन. किती चांगलं वाटन, असं वाटन का ह्या घराची मालकीन मीच आहे काय. किती मस्त अं, हे येईन मले मजा येईन. अरे बाप रे बाप, एवढी खुशी एवढी खुशी तर म्हटलं मी गगनात मावेनाशीच झाली आता, काय करून काय नाही. ह्या डबा ह्या डबा मी पिंटू दादाला देऊन देतो ना, म्हणून आज म्हणून तुझ्या आवडीची भाजी आणि पोळी केली म्हणून मस्त म्हणून जेवून घेतो म्हणून. आता जातो आणि पिंटू दादाला डबा देऊन देतो आणि मग कामवाली येईनच, हा, तिला सांगतो ना काय काय करायचं आहे आणि काय काय नाही, तर लवकर लवकर जातो आता. अरे ह्या पिंटू दादा अजून आलाच नाही, झाली नाही का याची तयारी? जाऊ दे आता इथं डबा ठेवतो आणि वाट पाहतो त्याची. आज तर एवढा आनंद होऊन राहिला का काही विचारूच नका बाप्पा, लयच आनंद होऊन राहिला. आज म्हटलं कामवालीच येणार आहे, आता केव्हा येते काय माहीत, असं वाट पाहा लागून राहिलं. एवढी तर वाट माझ्या नवऱ्याची नसून पाहिली जेवढी या कामवालीची पाहून राहिली तर अं, केव्हा येते काय माहिती आता.
अरे या पिंट्याचा डबा तयारी झाला बाप्पा आज. हा पावणे दहा वाजताच तयार गियार करून आणला हिनं रश्मीनं तर. एवढा लवकर? अ, रोज तर तिच्याकडून काहीच नाही होऊन राहिलं होतं. दहा वाजून चालले होते तर पोराला डबा नाही काही नाही. हा काही काही करून देऊन राहिली होती. काही अजून काही खिचडी मिचडी तर नाही बांधून दिली. पहिलेच कातावून राहिला तो खिचडीवरून. काय माहित काय त्यांना तर पोट्टीनं. हा रश्मी,
हां बाबा, काय बनवून राहिले?
अरे आज तर लयच लवकर डबा गिबा झाला म्हटलं पिंट्याचा. हा, काय दिलं डब्यात?
हो बाबा, गोबीची भाजी आणि पोळी दिली ना, अं, तेच बनवली, त्याला आवडते ना तर म्हणून तेच बनवली म्हटलं. आज लवकर लवकर बनवून घेतो म्हटलं.
अरे वा, आज काय सूर्य काय पश्चिमेकडून निघाला काय? उलट उलटच होऊन राहिलं सगळं काही. एवढा लवकर डबा, एवढा लवकर कसा काय डबा बनवला त्या? तुझ्याकडून तो होत नाही एवढा लवकर.
हो बाबा, आज ते कामवाली बाई येणार आहे ना, मग तिला सगळे भांडे गिंडे द्यायला लागेल ना घासासाठी. आणि मग मग काम लवकर लवकर नाही होईल तर मग ते अं, काम अर्ध उर्ध करण आणि चालली जाईन म्हणून भांडे भरले म्हणून तुमचे म्हणून म्हणून सगळं तिले करून दिलं म्हटलं. म्या स्वयंपाक गिंपाक करून दिला, आता सगळे भांडे निघून गेले, आता येतच असन ते, म्हणून तर मी आज सगळं लवकर लवकर निपटवलं.
असं कामवाली घेऊन राहिली म्हणून झालं वाटते आज लवकर लवकर आहे ना? तेच तर मी म्हणून राहिलो का ते होणार नाही, ते कसं काय झालं म्हणून. हा बरं अं, जाऊ दे. काय म्हटलं तर तिनं पैसे किशी घ्यायचं किती काय म्हटलं?
अरे आता बाबाले जर सांगितलं ना तिने एवढे पैसे सांगितले म्हणून, तर बाबा तर म्हणून राहू दे म्हणून, कायले बोलावतं म्हणून. अं, मी गिनी सांगत, अं, आई पाहत बसन आणि ते पाहत बसन, भांडत बसन दोघं पैशासाठी कामवालीच्या. मी गिनी बोलत येईले, अं, मी म्हणून देतो आईले सा विचारा म्हणून जाऊन.
अगं रश्मी काय बडबड करतोय एकटीच? हा स्वतःसोबतच बडबड करतं. मी म्हणून राहिलो का किती पैशाचं सांगितलं त्या बहीण काम करायला येऊन राहिली तर?
बाबा अं, ते रंजना काकून आणलं होतं, मी काही तिथं नव्हती, अं, मला काहीच माहीत नाही कितीत म्हटलं काय म्हटलं तर ते आईलेच माहीत आहे आणि त्या रंजना काकूला माहीत आहे, मला काहीच माहीत नाही त्या वारात. अं, तुम्ही आईलेच विचारून घ्या ना.
बरं बरं तू आईलेच विचारतो. अगं पिंट्या चालला काय तू ऑफिसवर? पण हे काय अं, नवीन घेतले काय कपडे? आता ह्या घरात काम करणारे कोणीच नाही आहे आणि कपडे धुणारे कोणीच नाही आहे, तर काय करणार आहे? आणले कसे कसे करून एक ड्रेस आणला. काल तर तोच गेलो होतो कयकला कुयकला घालून, आणि आज आणला मग ड्रेस तसाच आणला ऑफिसचा सारखा. अं, काय करणार आहे शेवटी? आता बायको नाही आहे मई तर मलाच करावं लागून राहिलं ना मया सगळं, मया कोण करणार आहे? असं आता आलं वाटतं तुला चव आहे ना? आणि त्या दिवशी मी म्हटलं का थोडासा राग सांभाळून घेतला असता तर काय हे दिवस झाले असते. हा तुला त्या दिवशीच म्हटलं ना का तिच्यावर हात नको उचलू म्हणून, तर त्या दिवशी तू तुला लय गुमान चढला होता. हा एवढा अहंकार भरला होता तू यात का तुला काही समजेन असं झालं होतं. आणि आता आता पाय ना कसा पस्तावून राहिला आपल्या केल्यावरच. हा तुया बरोबर म्हटलं मये वाके सगळीचेच वाके येऊन राहिले म्हटलं. राधिका नाही येतं घरात, आता कोणाला सांगतो? आता केलं तसं भुगताच लागन आणि तू या ना आम्हाला भुगता लागन म्हटलं. खरंच बाबा तुम्ही खरंच पळून राहिले. त्या दिवशी मी राधिकाचं ऐकलं असतं आणि सगळ्या गोष्टी केल्या असत्या ना तर सगळं काही बरोबरच राहिलं असतं. म्या मया राधिकावर विश्वास नाही ठेवला आणि आता स्वतःचे सेले करून घेऊन राहिलो, स्वतःच्या पायावरच गोटा टाकला म्या.
हे पा असं राहते, करावंही स्वतः आणि भरावंही स्वतः. हां आम्ही म्हटलं होतं काय मार म्हणून तिले माराले. आता आमची तर इच्छा होती म्हणा का तिच्यावर चांगली बत्ती पाहिजे होती, लस करू राहिली होती ना थेई, पण असं काय माहीत का ते घर सोडूनच चालली जाईल म्हणून. असं वाटे का दोन तीन झापडा तीन तर पडली राहीन एका खोलीत, करून चुपचाप सगळे कामं. पण ते उलटच झालं ना, उलटं झाले. आता त्याला भुगता लागून राहिलं आणि आम्हाला भुगता लागून राहिलं, सगळेच भुगता लागून राहिलं. काय करता आता? हां पिंटू दादा जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ. हे पाय बरं मी तुझ्या टिफिन बांधून ठेवला, घेऊन जाय.
टिफिन टिफिन झालाय? अरे वा, आज कसा काय? अं, काही त्या खिचडी खिचडी तर नाही दिली ना त्याच्यात?
नाही रे पिंटू दादा, खिचडी नाही आहे, हां त्याच्यात नाही काय गोबीची भाजी आणि पोळी केली, तुझ्या आवडीची आहे ना ते म्हणूनच केली म्हटलं. जाय तिथं टिफिन ठेवला आहे, घेऊन जाय.
मला वाटते आता माझी बहीण सुधरून राहिली हळूहळू. हां घराचं म्हटलं सगळं ध्यान येऊन राहिलं तिच्या, काम गिम कसं करावं लागते काय करावं लागते.
अं, बरं बाबा, येतो मग मी. हा, संध्याकाळपर्यंत येतो. हा डबा ठेवला आता बॅगमध्ये. हा, येतो मग. हो हो, जाय बरोबर जाय, जास्त काही विचार करू नको, जाय बरोबर.
गेला वाटते पिंट्यात आता. आज तर अं, चांगलंच वाटलं असेल त्याले, त्याच्या आवडीची भाजी केली ना म्या. आता मस्त जेवण तो पोट भरून. दोन तीन दिवसापासून रागी रागी भरला होता, अं, त्याच्यानं काही जेवण गिवण बरोबर करून नाही राहिला होता. आता करून तो मस्त जेवण.
अं, रश्मी, मी काय म्हणतो, मी तुझ्या आईजवळून येतो. हा, तिला विचारतो कामवालीचं कसं काय म्हणून, किती किती पैसे ठेवलं म्हणून तिले म्हणून.
हो बाबा, जा तुम्ही विचारा आईले काय आहे तर, मला काही माहीत नाही त्या बाऱ्यात. अं, आता ते कामवाली येऊनच राहिली असन, अं, मी तिला सगळं काही सांगतो मग. आता तर पूर्णच्या पूर्ण दहा वाजून गेले आणि ह्या कामवालीचं तर याचा काही पत्ताच नाही दिसून राहिला. हां, तिच्या ना आज म्या किती लवकर लवकर कामं केले, लवकर लवकर कामं करायले आणि हेच आता उशिरा येऊन राहिली. मंदा काकू, हा मंदा काकू आली वाटते आता कामवाली, आवाज देऊन राहिली तेच असन. आता पिंट्या जाताना दरवाजा तो उघडाच ठेवला असन गेला तर आता येऊन नाही झाले पाहिजे की ती नंतर. या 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 ना या, अं, मंगलाताई या अंदर या. अमाय मंगलाताई, किती वेळची वाट पाहून राहिली मी तुमची. ना म्हटलं तुम्ही लवकर लवकर या ना लवकर लवकर करून द्या. हा बाई रश्मीताई, आता काय सांगू तुम्हाला, अं, ह्याच टाईप ना याचा. आणि तसंही म्हटलं माझ्या लहान लहान लेकरं आहे, त्याला शाळेत सोडा लागते ना, त्याची तयारी गियारी करून दिली, आता शाळेत पाठवून दिलं त्याले. तसं तर शाळेचा वेळ अकराचा आहे, पण म्हटलं आज लवकर जातो म्हटलं, पण उद्यापासून ना मी अकरा वाजताच येईन, दहा वाजता काही येणार नाही. आता तुम्ही म्हटलं होतं थोडंसं उ- लवकर यायचं म्हणून, म्हणून आज मी दहा वाजता आली, नाही तर आता उद्यापासून अकरा वाजता यायचं आहे ना, कारण की लेकरीचा शाळेचा टाईम राहते ना, गडबड होऊन जाते मग, स्वयंपाक गिंपाक घरचे पाहा लागते ना थोडंसं, तर म्हणून. बरं बरं अकरा वाजता यायचं, पण तरी लवकर यायचा प्रयत्न करजा थोडासा. हो हो, लवकर झालं ना तर येतेच मी, असं काही नाही आहे. पण अं, मला एक गोष्ट सांगा, मला काम दाखवून द्या ना तुम्ही, कोणतं कोणतं आहे तर. हां, तुमचे भांडे गिंडे धुवून द्या, कपडे दाखवून द्या, कुठं धुवा लागते तर भांडे कुठं धुवा लागते तर मी माझ्या कामाले हे करतो, सुरू करून देतो माझं काम करणं, नाही तर अजून मग उशीर होऊन जाईल. हा, लवकर लवकर दाखवून द्या मला. हो हो हो, आता हे पा इकडेच आहे किचन आमचं, पण आम्ही किचनमध्ये भांडे नाही धुवत, कारण की तिथं बेसिंग नाही आहे ना. हा, आम्ही अंगणातच भांडे घासतो आणि तिथंच धुतो. अं, चला मी तुम्हाला जा जागा दाखवतो अंगणाची. हे बा मंगलाताई, एवढे भांडे आहे म्हटलं, आणि अंदरही आहे थोडेसे, ते आणून देतो मी. अं, भांडे घासायला बसता काय मग तुम्ही पहिले? बरं बरं, भांडेच घासून घेतो ना मग मी पहिले, हा, नंतर कपडे धुवून घेईन. बरं मग बसा तुम्ही भांडे घासायला, मी अजून आणून देतो तुम्हाला भांडे. आता स्वयंपाक गिंपाक केला ना तर ते भांडे आहे म्हटलं घरात, ते आणून देतो मी तुम्हाला. हां बरं रश्मी, ते आणून द्या ना, तर आणून द्या, मी इथंच घासतो. हां, पाणी याच्यातलं घेऊ काय, बालटे ठेवलं आहे त्याच्यातलं घेऊ का पाणी?
मंगला ताई, कायच्यातली घ्या पाणी, आपल्या इथं बोरच आहे, ह्या इथं पाईप ठेवला आहे. किती काही लागलं तर पाणी आहे आपल्या इथं, काही टेन्शन नाही आहे पाणी घेण्याचं. घ्या तुम्ही. ह्या पूर्ण बाल्टीचं पाणी घेतलं ना तरी चालते, आपल्या घरीच बोर आहे आणि आपण घरीच भरून घेऊ मग पाणी, काही टेन्शन नाही पाणी घेण्याचं. बरं बरं. बाप्पा बाप्पा एवढे मोठे भांडे पाहत बरं, एवढ्या मोठ्या टोपल्यात भांडे, इकडे खाली भांडे. हा आणि ह्या बा बालटात पहा किती बेकार दिसून राहिल्या. हा बरोबर म्हणते पहा, जेवढे मोठे लोक राहते ना तेवढे ऐती राहते म्हटलं. स्वतःच्या घराचा काही नाही ठेवत ते वापर गिपर, भली की दाढी वापर दिसते या पोरीची तशी मले. हा पहा बरं किती क इथं भांडे पडले आणि अजून आणतोच म्हणते अंदरून म्हणते. किती दिवसापासून नाही धुतले बिचारीनं आणि किती दिवसापासून नाही. पण जाऊ दे, आपल्याला काय आहे, आपल्याला काम करायचं मतलब. हा सुरुवात करतो बाप्पा आता मी भांडे भांडे घासाले. अमाय या चहा कसा कप तर पहा किती खरकटला दिसून राहिला, सगळा चहा सोकून गेला त्याच्यातला. चहा सोकाले किती दिवसाचा दिसून राहिला बाप्पा. कशी पोरगी आहे काय माहित बाप्पा हे. घ्या मंगला ताई, हे घ्या भांडे, हे घासून घ्या. एवढे मोठे भांडे. मंगला ताई घासून कसं एवढे भांडे? हा मी जातो, तेव्हापर्यंत तुम्ही करा तुमचं काम, पण व्यवस्थित करजा, चांगले घासा भांडे, भाजी गिजीचा वास नाही आला पाहिजे भांडे इथून. घ्या बरं भांडे घेऊन घ्या, जातो मग मी. बाप्पा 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 काय होय बाप्पा ह्या घाणेरडेपणा. हा किती मोठे भांडे आहे बाप्पा हे, का किती दिवसापासून घासले का नाही घासले तर. आणि हे तर म्हणून राहिले होते का चारच माणसं आहे म्हणे घरात म्हणे, आणि भांडे पाहून तर असं वाटून राहिलं का कमीत कमी पंधरा जणांचे भांडे असं हे. लग्न व्यवहारात नाही घासा लागत एवढे मोठे भांडे. काय होय बाप्पा हे, लयच घाणेरडी दिसते बाप्पा हे पोरगी तर मले. हा एवढाले भांडे पार सोकून गेले ते, पार सोकले भांडे, चहाचा कप सोकला, भांडे सोकले, हा सारं खरकट वाढून गेलं म्हटलं त्याच्यावरचं. असे लोक आहे बाई, लयच घाणेरडे लोक राहते. पण काय आता, आता आपण कामं करायला आलो तर करा तर लागणच आपल्याला, धुईधाई तर करावंच लागन. करतो बाप्पा आता, काढतो पूर्ण सोकले मोकले भांडे घासतो आता.
अं, मंदा, अ मंदा.
हो माय, पिंट्याचे बाबा काय म्हणून राहिले तर अंदर या ना वो, काय म्हणून राहिले तर आता मला तिकडे येता येते काय, या ना अंदर.
अं, मंदा, मी म्हणून राहिलो होतो, कसा वाटून राहिला पाय आता? अं, त्रास होऊन राहिला काय?
नाही हो पिंट्याचे बाबा, आता थोडासा आराम आहे, आता औषध गिषध पूर्ण घेऊन राहिली ना मी, आराम आहे म्हटलं आता. आता पहिले एवढी काही त्रास नाही होऊन राहिला, पण थोडा थोडा होऊन राहिला आता. पण मग मन करते का थोडं थोडं चालावं एका एका पायानं, जास्त काही ताण देत नाही त्या पायावर, पण थोडं थोडं करून चालतो म्हटलं आता. पडू पडून हे घ्यायला चकडली मी.
असं असं हां, बरं आहे मग है ना. चांगली औषध दिली ना त्या डॉक्टरनं? मी म्हटलं होतं त्याले चांगली द्या बा म्हणून, अं, चांगलीच दिली असेल त्याला, म्हणून तर एवढं लवकर आराम लागला तुले.
हो ना, खरंच चांगली दिली त्यांना.
हे पाय बरं, विसरूनच गेलो तुले विचारायचं. अहो, म्हणता मी बनून राहिलो होतो, हे कामवाली लावली ना, रंजनाबाई आली होती ना म्हणते काल, त्या बाईले घेऊन काम करणाऱ्या, जे घरचं काम करते तर.
हो ना, आणलं होतं ना रंजनाबाईनं आणलं होतं, येईन म्हणे आजपासून म्हणे, आली असेल ना.
हो हो आली तर आहे. अं, मी विचारून राहिलो होतो का किती पैसे द्या लागते म्हणून तिले, अं, काय महिन्याने लावलं त्या तिले?
अमाय हे तर भले पैसेच विचारून राहिले. आणि जर यायले सांगितलं का तिला अठ्ठावीसशे रुपये महिना द्या लागते म्हणून, तर हे तर तिला एक दिवसही काम नाही करू देणार. हां पण करू तरी कसं आता? आणि नाही राहिली तर ते पोट्टी काही काम करत नाही आणि मायाभोवती येऊन जाईन मग सगळे बोलाले. करू तर करूच कसं आता? आता येईल खोटं नाटं सांगा लागन आणि खर्चातून पैसे द्या लागन तिले अर्धे सुर्धे. असंच करतो आता मी, काय करू नाही तर आता.
अहो म्हणता मी काय विचारून राहिलो तुले, कुठे लक्ष आहे तुय? तुला सांगून राहिलो ना मी का त्या पहिले काय महिन्यानं ठेवलं म्हणून.
हो जास्त नाही घेत काही ते पैसे. रंजनाबाईच्या ओळखीचीच होय ना ते, ओळखते ना रंजनाबाई तिले चांगलीच ओळखते आणि ओळखी पाडकीची आहे म्हणे, तर म्हणून तिलाच म्हटलं जास्त नाही घेत काही ते.
अहो माय माझे जास्त नाही घेत जास्त नाही घेत घेते तरी किती पैसे ते तर सर मले मले द्याले बरं होईन ना मग. हा फक्त तू वेळेवर लावशील तर मले घरचा तालजोड लावा लागते ना. आता तुले तर माहीत आहे तू पोरगं तर काही कामाचं आहे नाही, त्याच्याकडून तर त्याचे खर्च पूर्ण होत नाही. हा मलेच पाहा लागते ना पूर्ण घराचं खर्च गिर्च सगळा किराणा मिराणा मीच तर भरतो पूर्ण घरात. हा आता हे हे जास्तीचा खर्च लावला ते आता मांग, तर म्हणून विचारून राहिलो ना तुले किती घेते काय घेते.
हो पिंट्याचे बाबा ते आली होती ना रंजनाबाईसोबत काम करायसाठी, तर ते म्हणे एका महिन्याचे पंधराशे रुपये घेईन म्हणे आणि कमीच आहे म्हणे, मी तर दुसऱ्याच्या घरा घरून म्हणे तीन तीन चार चार हजार रुपये घेतो म्हणे.
पंधराशे रुपये काय बोलतो म्हणता? हा पंधराशे रुपये घेते काय होते?
पहा आता पंधराशे रुपये म्हटले तर याचे डोळे फाटले. हां जर यायले माहीत झालं असतं का अठ्ठावीसशे रुपये घेते म्हणून ते बाई, तर काय झालं असतं बाप्पा, हे तर माझ्या मागच लागून गेले असते. बरं झालं बा पूर्ण पैसे नाही सांगितले. आता खर्च पाण्यातून काढा लागन बाकीचे पैसे आणि पंधराशे रुपये याचे जोडून घ्या लागन, असं करा लागन तालजोड आता.
अहो म्हणता मला असं वाटलं का सात आठशे रुपये घेत असन ते बाई महिन्याचे.
हो पिंट्याचे बाबा आता एवढे कमी कोण घेते सांगा बरं तुम्ही, किती महागाई वाढली आता, तिले बिचारीले पुरलं पाहिजे ना. हां आणि सात आठशे रुपयात काय होते, काहीच नाही होत म्हटलं, किती महागाई आहे, सगळ्या वस्तू महाग भेटून राहिल्या ना, म्हणून तिने बराबरच सांगितले.
हे पाय म्हणता आता म्हटलं घराचं लयच वजन येऊन गेलं मायावर. हा या घराचा खर्च, किराणा, लाईनीचं बिल, नळाचं बिल, हा लयच होऊन राहिलं ना आता. आता ते रश्मी नि निसती ते मोटर चालू करते, हा त्यानं अजून जास्त बिल येऊन राहिलं. आणि म्हटलं हे बिल भरू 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 भरूच काय माहीत काय होईन तर. आणि तो पोरगा काही हातभार लावत नाही. आता म्हटलं मी हजार रुपये देईन फक्त आणि पाचशे रुपये पिंट्या जोडून घेजो, असं करून करून घे त्या कामवालीले सांगून दे.
पण पिंट्याचे बाबा तुम्हाला तर माहीत आहे पिंट्याजवळ पैसे उरते तरी काय, त्याचाच तर खर्च नाही होत त्याच्याकडून. जाते तर ऑफिसले जाते म्हणते बाप्पा, आणि नऊ दहा हजार रुपये किती भेटते किती नाही सांगत आहे नाही पोरगं. आणि त्याच्याच राहते म्हणते गाडीची किस्त, मोबाईलची किस्त, त्याच्याच राहते म्हणते किस्त भराच्या, देते तरी काय तो पैसे. बायको होती तर बायकोला दे असन पैसे, आणि आपल्याला काय देते तो पैसे द्यायले.
काही बोलतो म्हणता तू? हा तिच्याजवळ पैसे राहिले असते तर ते अशी राहिली असती का साधी सुधी? हा पाहिलं नाही का ते आजकालच्या पोरी आजकालच्या सुना कशा राहते तर चटक मटक, ते तर बिचारी साधी सुधीच राहते.
तुम्हाला मोठी लागते सुनीची. हां सून हे पाहून राहिली काय का सासूला एवढं लागलं तर जाऊ द्या तिला भेटीले का काही, हां का घरी येऊ द्या. तिचं तर म्हटलं काहीच नाही ध्यानात येऊन राहिलं. हां तिला ना सासूची लागून राहिली ना कोणाची लागून राहिली. आता ते आली असती तर घरात काय मोलकरणी ठेवा लागली असती, तेच नाही राहिली असती काय.
असं आहे ना, म्हणजे ते सून नाही होय, फक्त मोलकरणीच होय ना. ते राहिली तर मोलकरणी नाही ठेवा लागत मग. ह्याच तर म्हटलं ह्या फरकच तुले म्हणता इथं आणून सोडलं म्हटलं या फरकानं. हा, तेही सुनवाई होय ना या घरची, त्या तिला कधी पोरगी म्हणून समजलंच नाही ना, फक्त काम करणारीच समजलं तिले. म्हणून तर म्हटलं आज हे दिवस पाहा लागून राहिले आपल्याला.